नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर शुभ सकाळ. आता शुभ सकाळ. सगळं काम आवरलेलं आहे आणि आत्या आवाज देतात इथं. आत्यांचं काय काम आहे बघायची, तर चालली आहे तिकडं. सकाळपासून गेली नव्हती. आमच्या बापूंचं सकाळपासून काम चाललं आहे. गुरांना ही लावायचे, काय म्हणतात, घास असतो ना, गिनी गोल का काहीतरी म्हणतात ना, ते लावायचे. विहिरीतलं पाणी सतत मोटर चालू असते. गुरांसाठी घास लावायचे, त्याच्यासाठी सरी वाढतात ते. जेवलात का नाही हो बापू? जेवलात का नाही?
अजून नाही, सरी झाल्याशिवाय.
काय काय बोलता?
अरे राजी म्हणले आता भाकरी नाही सरी तोडल्याशिवाय.
<laughs>
हा काय म्हणायचं कुणाला? हो.
बर.
चाललंय गिनी गोल लावायचा गुरांना जवळची जवळ आपला.
हा की.
तोडून हो का घाम घाम लय ऊन आहे. राती झालं बरं का पाऊस.
पाऊस चांगला झाला.
हा, याय ना का नाही काय अडचण. आता कोणाला वाटतं नसता आला उलिसा तर बरं झालं असतं होय.
हा मग नाही एवढेच दिवस आहेत पावसाचं, मग झालं परत कुठं पाऊस आहे?
कोणाला वाटतं यावा वा. हा परत नाही पाऊस.
एवढे 15-20 दिवस.
हा आता ज्याला कळतं त्याला हाया होय, ज्याला नाही कळत त्याला काय आयतं खायला.
मग काय, उलट यावं एवढ्या 15 दिवसात यावा, म्हणजे परत पुढची पिकं चांगली निघतात.
हा पिकं निघते ते.
हा.
ज्याला कणच कळत नाही त्याला मन काय कळायचंय हो.
<laughs> बरोबर आहे की.
हा कण मन कळला पाहिजे हो.
<laughs> हा.
कणच कळला नाही तर मन काय कळायचंय.
हो बरोबर आहे.
हा असू द्या अश्विनी, कसं असेल तसं हो.
मग काय.
जे त्याच्या मनाने आपलं राह्या गावलं म्हणजे बास.
हा.
आम्हाला येतंय का आमच्या मनाने राहायला हो?
आता काय सांगा बाप्पा, तुम्हाला कोण काय सांगतं का? <laughs>
कोण काय सांगित नाही पण तुझी सासू हा जेवाय बसलं की किरकिर करती.
चालतं आत्याचं. काय म्हणतात, काय बी म्हणतात, काय खोट
हा काय आता कालवण कसं हो तुम्ही विचार करा. कढई ऐकून घ्या, आपले लबाड नाही. कढईला उलताण्याने जर घट कालवण घ्यायचं म्हणलं तर कढईला घासूनच घ्यावं लागतंय का कसं? हं?
असतं आत्यांचं.
आणि वरण कसं हो, उलताना घुसलं पाहिजे की वरण. हं? मिरचीलाच धडकल ना, मोठी मिरची ढोबळी त्यालाच धडकल, मग कसं घ्यायचं? हा हाताने तरी येतंय का उष्टे हाताने घ्या होय. आणि चपण्या हाताने घ्यायचं म्हणल्यावर दोन्ही हात भरत्यात हो.
आत्या काहीतरी म्हणलेलं दिसतात बापूंला.
हम्म.
असं असू दे.
नाही असतं उलीस.
हां
हो असू द्या, कसं आपलं का बोलतो आपलं प्रेमाने समद्यांना सुखी राहा सगळी, काका मामा अक्का ही समधी.
हां
फोन येत्यात नागपूरनं येतो, केजवरनं केजचं आहे ते एक काका.
हां.
दादा आहेत केचचं, ते नागपूरला आहेत. करते ती फोन ही समधीच करते ती कमेंट ही बरीच नागपूरची आहे ती सगळी करते ती चौकल्लीच. फोन आला बघतो.
करतात. फोन आला होता. लाडूचं चालू केलं आहे मी आपल्या शेंगदाणे गुळाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू आणि डिंक लाडू. आता सध्या उपवासाचं ते लाडू चालू केले आता इथं. आणि मग दिवाळीत आपलं रवा लाडू, बेसन लाडू, नंतरनी ह्याचे हां रवा लाडू, बेसन लाडू आपण दिवाळीत जे बनवतो त्या पद्धतीने चालू राहणार आहे. काय म्हणता मग बापू?
काय म्हणते, मला काम करावं लागते.
बर चला, लाकडीला जायचं होतं.
भाकरी पुरतं आता लाकडील काय करते
<laughs> आणायचंय मला सामान.
आता असं बोलते गाड्या. बरी तो आता काय आहे, पण ही एवढं वडू दे मला खांदल्यालं.
बर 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 चालते.
जाऊ मग. हा जाऊ जाऊ.
बर बर टाकते की.
पेट्रोल टाकशील का उलीस? बर बर चालेल.
चालतंय.
50चं टाक, जास्त नको.
बर 50चं टाकते.
हा
<laughs> असं नाही बोलून असलेलं आपलं चांगलं असतं आहे ना बापू, रोखठोक उसणं नको अजिबात.
हो हो. अरे मला तरी कुठनं यायचं तरी.
हा ना. तर चाललंय बापूंचं. हेच ते शेंगदाण्या गुळाच्या लाडूची ऑर्डर आहे आपल्याला एक 6 किलोची. तर ते लाडू बनवायचे तर आणि घरी पण होतील आत्यांना ह्यांना उपवास आहे म्हणल्यानंतर खायला. आत्यांची तर देवपूजा चालली आहे. घट 12च्या पुढून बसवायचं आहे ना, मग ते आत्यांचं आता चालू आहे घटाचं सगळं. सगळं काढलंय आत्यांनी. परत एकदा देवारा नेऊन काढला ना.
मग दया दुधाने.
आत्यांचं आमचं पेंटिंग चाललंय. स्वस्तिक ही काढायचं ना.
काढ की तू.
बरं काढते थांबा.
हो स्वतः ते इतक्या लवकर बसवतात होय. हे ह्यांचं तुम्ही
फुल काढलं बघा असं छान मस्त. आत्या म्हणतात ही रंगवावं लागतंच आहे ना आत्या?
मग ही देवीचाच खेळ आहे यांना.
असं रंगवावं लागतंच. तर इकडं हो इकडं बाय आली.
ह्याच्या बघार मान्य नाही.
काय म्हणता रश्मा मॅडम?
उरकावलं म्हणलं आताच काय चाललंय बघा आता देवारा कसा रंगवायचं काम चाललंय. आज हाय घटस्थापना ना, म्हणून म्हणलं <laughs> सगळं उरकायचं देवाचं. देवाचा घट बसल्याशिवाय बसवत नाही ना. आता 12ला देवाचा घट बसतात, 12च्या पुढं मग आपल्या ह्यांना चान्स आहे.
मग 12च्या पुढं.
आमच्या इथं बसते देवी मोठा.
बरं असू द्या. बाय सगळ्यांना. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा. Bye bye. बसायचं नाही आता ह्याच्यात. सॉरी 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 अण्णा उठ नाही ना, त्याच्यासाठी मी रात्री सगळ्या गाद्याही गोळा करून ठेवल्यात, वर नेऊन टाकल्यात.
त्याच्यावर गादी नाही बसायला. गादी थोडीच.
खाली बसायचे. बाजू बसत नाहीत, खाटवर बसत नाहीत.